छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कोंडी इथल्या क्रांती मित्र मंडळाच्या वतीनं लेझिमचा बहारदार खेळ सादर करत भव्य मिरवणूक काढण्यात आली.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय यांची जयंती कोंडी इथं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. क्रांती मित्रमंडळाच्या वतीनंही शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी शिवमूर्तीचं पूजन माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक रावसाहेब शिंदे, ग्रामपंचायत सदस्य विक्रांत काकडे, तालुका पोलीस ठाण्याचे महेंद्रकर, मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक गणेश पाटील, उत्सवाध्यक्ष सचिन निंबाळकर, उपाध्यक्ष गणेश गडगडे, सचिव सोमनाथ दळवी, मिरवणूक प्रमुख राजीव पृथ्वीराज पाटील, सहखजिनदार ज्ञानोबा चव्हाण, खजिनदार समर्थ भोसले, लक्ष्मण पाटील, बाळू पवार, प्रमुख मार्गदर्शक वामन भोसले, अमोल सोमनाथ पवार, तुकाराम पाटील, विजय भोसले, तुकाराम भोसले, प्रवीण भोसले, गणेश भोसले आदींची उपस्थिती होती. मंडळाच्या वतीनं लेझिमची बहारदार प्रात्यक्षिकं सादर करत कोंडी गाव परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या अखंड जयघोषानं वातावरण दुमदुमून गेलं होतं.
सालाबादप्रमाणे याही वर्षी क्रांती मित्र मंडळ शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस आता आमच्या या मंडळाला पंचवीस वर्ष चोवीस वर्ष पूर्ण झालेले असून आमच्या मंडळाची स्थापना दोन हजार एक साली झालेली आहे आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य अशी मिरवणूक आपल्या कोंडे गावातून आता सुरुवात झाली आहे. आजच्या आपल्या मिरवणुकीचे उद्घाटक माननीय दिलीपरावजी माने मालक यांच्या हस्ते होऊन आता आपल्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. लेझिम आणि लेझिमच आपला ले पारंपरिक वाद्याचा आपण दरवर्षी आपण हे करत आहे.